आई आपल्या बरोबर आहे. डबा तीच घेते, कपडे तीच घेते. आपण फक्त एक करायचं, आई बस. आई हाक मारली की आई खुश. तसं तुम्ही ना आम्ही काय करायचं? विठ्ठला माय बाप्पा, पांडुरंगे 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 पांडुरंगे
पांडुरंगे पांडुरंगे पांडुरंग पांडुरंगे
पांडुरंग
माझे गंगे माऊली, माझे गंगे माझे गंगे माझे गंगे माऊली, पाना घाली प्रेम धारा, पाना घाली प्रेम धारा. विठ्ठल माझी माय आम्हा सुखावणे काय. अरे विठ्ठल माझी माय आहे, आम्हाला काय सुखाला उणा या निश्चयाने चाला. बघा मस्त राहाल जीवनामध्ये. असा अर्थ काढू नका की याच्या जीवनामध्ये दुःख येणार नाही. दुःख येईल, पण कंदील घेऊन पुढे तो उभा राहील. अंधार असेल, अंधार असेल, अंधार असेल नाही असणारच. बारा तासाचा दिवस नसतो, चोवीस तासाचा असतो. आणि चोवीस तासाच्या जीवनामध्ये अंधार हा एक मस्त गोष्ट सांगतो. चला, मस्त म्हणजे एकदम मस्त. माझी एवढीच गोष्ट सांगतो आणि कीर्तन आटपतो. <coughs> फार सुंदर. मला वाटतं मी ही कमीत कमी पंधरा वीस वर्षात सांगितली नाही. पण काय असतं ते आमची आईसाहेब बरोबर असतात, त्या केव्हा तरी आठ ही गोष्ट तुम्ही फार दिवस सांगितली नाही. तेव्हा ते बरेच वेळा म्हणून, आणि काय असतं ते तिथे म्हणतात पण इथे काही सांगत नाहीत मला सांगा म्हणून. इथे त्या जरी अर्धांग असलं तरी पूर्ण अंगाने सांगावं लागतं. पूर्ण अंग जो परमात्मा आहे आता त्याने आठवून दिलं मला. सांग इथे मस्त गोष्ट आहे. एक मिलिटरी ऑफिसर होता आणि दोघंही प्रवासाला निघाले होते. ही गोष्ट आठवत चला, म्हणजे काही काळजी करायचं कारण नाही. प्रवासाला निघाले होते दोघं जण आणि बोटीवर रिटायर झाला होता आणि निघाला होता, चला जाऊन जरा सहल करू वगैरे निघाले होते. कॅबिन होती त्याला स्पेशल, मोठा ऑफिसर होता. आणि झोपला. झोपल्यावर वादळ झालं, वादळ झालं, वादळ झालं, बोट हलू लागली इकडे तिकडे इकडे तिकडे. ही आपली जाते, अहो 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 उठा.
हिने उठा म्हटल्यावर यांनी आणखीन पांघरून ओढून घेऊन झोपायचं, ओढून घेऊन झोपायचं. ती म्हणायची हा असाच आहे हट्टी, जाऊ दे झोपू दे. काही लाटा डेकवर येऊ लागल्या, इतकी ती बोट हलू लागली. तिला राहवलं नाही. काय माणूस आहे का दगड आहे म्हण्या, माणूस आहे का दगड आहे हा, स्वतःची नाही निदान माझी तरी काळजी. आता अख्खी बोट बोलायला हिची काय काळजी करायची? मला काही अजून काही काही गोष्टी मलाच कळल्या नाही. आता हिची काय काळजी करायची? अख्खी बोट जर गेली तर बरं आहे ना, लैला मजनूचं मरण, हातात हात घालून काय करायचं. असं झालं. शेवटी त्याला हलवला, उठवलं. असा चिडला तुम्हाला सांगू, आता मिलिटरीतलाच माणूस तो, सहा साडेसहा फूट उंच, हो, आणि आमच्या पाटील साहेबासारख्या मिशा होत्या, असा मस्त मिशाचा झुपका बिपका अगदी जोरदार. इथे बसल्यात बरं का ते आतमध्ये विंगमध्ये, म्हणून सांगितलं, उगीच काही सांगितलं नाही. ते असं इथे दिसतंय असं झुपका, आता सहा साडेसहा फूट काय गेलं पाहिजे माहिती आहे का तुम्हाला? त्याने अशी तलवार काढली आणि त्या बाईच्या डोक्यावर ठेवली, अशी ठेवली. सांग काय वाटतं तुला आता या क्षणाला, काय वाटतं सांग. थरथर कापू लागली. त्याच्याकडे बघितलं, डोळ्यात डोळे घातले, म्हणाली आयुष्यभर तू मला सांभाळलंस, साध्या गोष्टीहून तुम्हाला मारणार नाहीस ही माझी खात्री आहे. तलवार डोक्यावर ठेवून सुद्धा तुला हेच वाटतंय? हो म्हणे. आता पुढचं सांगतो. अनेक लढायातून ज्यांनी मला वाचवलं, गोळी माझ्या खांद्याला चटून गेली पण हृदयात गेली नाही. ज्यांनी मला मागे वाचवलं तो आता वाचवेल, आणि नसल वाचवायचं ते इथेच आयुष्य संपलं असं समजेन. ज्यांनी एवढ्या लढायातून वाचवलं, किती गोळ्या गेल्या, हजारो गोळ्या अंगावरून गेल्या, पण मला लागली नाही. सांग, माझी खात्री आहे आता सुद्धा वाचवेल. असं म्हटलं आणि तो रग घेऊन झोपला. तासाभरात वादळ संपलं आणि नाव किनाऱ्याला लागली.